आपण इथे SPEED NEWS BHARAT चॅनलतर्फे आपल्याला एक विषय समोर आलेला आहे की आमरण उपोषणासाठी कोणीतरी MSCBच्या बाजूला बसलेले आहे. RPI गट अ रामदासजी आठवले साहेब यांच्या गटातले कोण कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत आणि ते 2 दिवसापासून बसलेले आहेत आमरण उपोषणासाठी, तर त्यांच्या काय मागण्या आहेत, तर त्या मागण्या काय आहेत आपण त्यांना विचारून घेऊया. तर आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. साहेब, आपण बोलू शकता का?
नाही, त्या मागण्या तिथे लिहिलेल्या आहेत आणि बाकीचं जे आहे ते अध्यक्ष आहेत ते बोलतील.
तर तुमच्याबद्दल काय मागण्या ज्या आहेत ते तुमचे अध्यक्ष वगैरे तुमचे कार्यकर्ते बोलू शकता?
अध्यक्ष बोलतील.
मी दीपक निवृत्ती धनवडे, अंबरनाथ शहर अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट. आमच्या मागण्या अशा आहेत, गेल्या 2 दिवसापासून आमचे अंबरनाथ शहराचे संपर्क प्रमुख तेजस सरोदे हे गेल्या 2 दिवसापासून उपोषणास बसलेले आहेत. आमच्या मागण्या एवढ्याच आहे की जे अंबरनाथ नगरपालिकेच्या वेस्टमध्ये जी हिंदू स्मशानभूमी आहे, जी शव दहन वाहिनी आहे, ती गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे, ती पूर्णतः चालू करण्यात यावी. तसेच अंबरनाथ शहरामध्ये जे अनधिकृत बांधकाम आहेत, इवन जे केबी रोडवर आहेत, <clears throat> जे बार आहेत, रेस्टॉरंट आहेत, इवन ज्या गटरावर काय तो विहान बार म्हणून एक आहे, तो गटारावर बांधण्यात आलेला आहे, त्याच्यावर तोडक कारवाई करण्यात यावी. दुसरं की आता HP petrol पंपाच्या समोर पण एक मोठी पाण्याची टाकी आहे, लोखंडाची खूप मोठी पाण्याची टाकी आहे, ती पण अनऑथराईज आहे, त्याच्यावरही कारवाई करण्यात यावी. एखादा गरीब ज्यावेळेस एखादा गरीब जेव्हा घर बांधकाम करायला सुरुवात करतो त्यावेळेस हेच नगरपालिकेचे संबंधित अधिकारी येऊन त्याच्यावर तोडक कारवाई करतात. मग या धनदांडग्यांच्या विरोधात हे लोक अजून गपचूप का बसलेले आहेत? यासाठीच माझे सहकारी मित्र तेजस सरोदे उपोषणास बसलेले आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे उपोषण सतत कंटिन्यू चालू राहणार आहे.
तर मी काय बोलतो, हे याच्या बाबतीत आपण मुख्याधिकारी साहेब जे आपले नगर परिषदेशी तुमचा संपर्क झालेला आहे का?
ॲक्च्युली नगरपालिकेचे काही अधिकारी येऊन भेटून गेले होते काल. तसंच त्यांनी आज सकाळी फोन केला होता की तुम्ही उपोषण आम्ही कारवाई करतोय, परंतु आम्हाला लेखी आश्वासन नको, कारण आश्वासन देतात आणि नंतर ते कचऱ्याच्या डब्यात टाकतात. आम्हाला ॲक्शन पाहिजे ऑन the spot.
अच्छा, जर SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून मी आपले अंबरनाथ आठवले गटाचे शहर अध्यक्ष दीपक निवृत्ती धनावडे साहेब यांच्याशी आपण चर्चा केली आणि जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांचे कार्यकर्ते तेजस प्रथमेश सरोदे, तर त्यांच्यामध्ये बोलण्याची क्षमता नाही राहिली नाही अजून. त्यांचे कार्यकर्ते पण बाजूला बसलेले आहेत, ते जसे काय बनसोडे साहेब आहेत आणि अजून भरपूर नागरिक बसलेले आहेत, आपण बघू शकता त्यांच्याकडे. तर आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ आणि मुख्याधिकारी साहेबांना हा मेसेज आहे चॅनलच्या माध्यमातून, त्यांनी लवकरात लवकर त्यांनी याच्यावर कारवाई करावी. अगर कारवाई झाली नाही, KB road Kalyan Badlapur highway road आहे हा, MSCBच्या बाजूलाच हे उपोषण चालू आहे आणि या उन्हाचं जे वातावरण आहे आता अजून दररोज दिवसाला 2 ते 3 टेम्परेचर वाढत चाललं आहे, तर त्या कारणाने त्यांच्या जीवाला काही उलट सरळ झालं किंवा कमी जास्त झालं, कधी त्यांचा जीव खालावला, वाचले नशिबाने सुदैवाने आणि दुर्दैवाने काय झालं तर त्याची जिम्मेदारी मुख्याधिकारी साहेब घेणार का? ते जिम्मेदारी घेत असेल तर त्यांनी बोलावं असं माझं म्हणणं आहे या चॅनलच्या माध्यमातून. तरी सुद्धा आपण अमर बनसोडे, सॉरी बनसोडे साहेबांकडून आपण प्रतिक्रिया घेऊ. ते RPI कार्यकर्ते आहेत.
मी रोहित परमेश्वर बनसोडे, तेजस परमेश बनसोडे सर्वदे हे माझे बंधू आहेत. <clears throat> त्यांची सध्याची प्रकृती त्यांची खालावलेली असताना देखील अद्याप कुठलाही नगरपालिकेचा कुठलाही कर्मचारी इथे येऊन त्यांची प्रकृतीबद्दल कोणीही चौकशी केलेली नसल्या कारणाने आमचा <clears throat> त्यांच्याबद्दल नक्कीच आम्ही त्याबद्दल त्या नाराजगी व्यक्तच करतो. परंतु त्यांच्या प्रकृतीला कुठल्याही प्रकारचा जर धोका आढळला, त्यांच्या प्रकृतीस कुठल्याही प्रकारची जर जीवितहानी झाली किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचा जर त्रास जाणवला तर त्या सर्वस्वी जबाबदार हे आपले अंबरनाथ नगर परिषद असेल, त्याचे मुख्य अधिकारी असतील व ते प्रशासन असेल. आणि जर का त्यांच्या मागण्या, ज्या मागण्या आहेत आमच्या भावांच्या, ती मागणी जर पूर्ण करण्यात आली नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही करू, एवढं आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. जय भीम.
तर बनसोडे साहेबांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना आणि त्यांच्या दर्शकांना संदेश देतो की यांनी जे प्रश्न जे मांडलेले आहेत ते सर्वसाधारण लोकांचे प्रश्न आहेत, काय एवढे मोठे प्रश्न नाहीये, ते एका दिवसात सॉल्व्ह होऊ शकतात. पण त्याच्या मागे सॉल्व्ह न होण्याचं कारण काय हेही मला विचारायचं आहे साहेबांना की ते आणि त्यांच्या जीवाला सपोज हे आता हे मागे बघू शकता आपण, हे जे त्यांच्यामध्ये बोलण्याची क्षमता राहिलेली नाहीये आणि आता ज्याप्रमाणे ऊन चालू आहे, टेम्परेचर वाढत आहे आणि अंगातलं ग्लुकोज पाणी वगैरे सुकत चाल बॉडीला प्रोटीनची गरज असते, अन्न शरीरात अन्नाची गरज असते आणि त्याच्यामुळे दुर्दैवी जर काही झालं, सुदैवाने वाचले, दुर्दैवाने काय झालं तर याची जिम्मेदारी मुख्याधिकारी साहेब गायकवाड साहेब घेतील का किंवा नगर परिषद किंवा त्यांच्याशी जेवढे संबंधित अधिकारी त्या सर्व गोष्टींची जिम्मेदारी घेतील का, यांनी त्यांचं उत्तर द्यावं. मी रात्री आता कितीची वेळ आहे ही 12 वाजून काहीतरी 25, 27, 28 मिनिटाची वेळ आहे. मी जाताना ही गोष्ट बघितली तर विचारल्यानंतर समजण्यात आलं की 2 दिवसापासून ही व्यक्ती उपोषणाला बसलेली आहे, पण दखल अजून कोणीही घेतलेली नाहीये. तर आपण त्यांच्याशी उद्या चर्चा करूया.
Speed news Bharat.